चल चल फास्ट. स्टिक कुठं आहे? हाय काय दार उघडी, गेट उघड पूर्ण दाबात. कुठं आहे? आपण गेल्या वेळी काढलं ते इथलं अडखळ. आणि अजून आजी ती गाडी काढून घ्या मामा. अजून तुम्ही अडखळ काढलीच नाही तिथली अण्णा. ते स्क्रॅप ठेवू नका म्हटलं तर आजी जळण ते तिथं घुशीन उंदरं होत्यात. हा, मागच्या वेळी पण इथंच. कुठं आलं या?
फरशीच्या खाली.
कसला आहे? काळा आहे का?
का नाही, असं तपकिरी कलरचा आहे.
हाय ग हाय.
म्हणजे पोटाला पांढरा आहे. पूर्ण आलेली दोन चार आणि ती पण पाठीमागे होता.
हातानं काढ फरशी, स्टिक नाही उचलत बाळा. नाही काढ ती दगड काढली पाहिजे ती पटापटा. आणि त्यातच जाऊन बसला वे. तो बेडकासाठी उंदरासाठीच येतोय. बेडूक त्याचं खाद्य आहे इथं. त्या खिडक्यातच गेलं ना पुन्हा. मीच तिथं साप धरलाय एकदा, त्यातच येऊन बसते. तिकडलं वरलं काढ.
तिथंच आहे की, गेलच नाही. आता तोंड काढलं तो बाहेर.
हा, दाखवलं म्हणून. तिथं त्या तिथंपर्यंत गेलं, हळूच काठी घेतली आणि इकडं.
हात कशात आहे? हा हाय बघ, तिथंच आहे. ये म्हणावं इकडं. हाय, पर्याय नाही, हाय तिथंच धरायला लागणार. नाग आहे, नाग आहे.
मला नागासारखा दिसला, साप नाही पुरा दिसला.
ना धामण आहे, नागमामा आहेत.
पूर्ण त्याचं तोंड जिथं होतं, शेपाट असं वळवून शर्ट नाही घेतलं.
नागच आहे विषारी.
विषारीच आहे का?
हा, आणि तुमच्या त्याच दगडात आलाय राऊताय. मी ध्यानात ठेवलंय घर. त्याला पॅकिंगला भरणी द्या.
सोडू नको.
नको, कुठे गेलं?
आई, ते काय तर द्या पिशवी कापडाची असू दे, नाही तर काय तर पोतं तर.
ते आता तर दगड काढणार ना.
हो हो, काढते आता, नक्की काढते.
हा.
डबा द्या, पिशवी द्या, चालते की.
हे असले.
नाही, डबा द्या की मोठा प्लॅस्टिक डबा असला तर द्या की.
डबा दे, डबा दे मोठा.
प्लास्टिकची भरणी.
बरणी येते की.
बरणी द्या.
हो, फडी काढली.
नाही काढलं.
ते सापांना अनुकूल वातावरण आहे. ते नारळाचे टापे ठेवलेत ना, अनुकूल वातावरण आहे.
हो, नाही गो. भीती वाटत नाही दीदी?
वाटते काय करायचं.
मी तुम्ही सांगितलं सबस्क्राईब करा म्हणून मी बघितलं चॅनल तुमचं.
बघितलं हा.
दीदीचेच भरपूर बघितले.
तीच धरत्या. झाला का नाही तुम्ही भीतीमुक्त?
मग काय, रात्रभर झोप लागली नसते आम्हाला.
तेच तर 10 फोन केले.
आई बघा की फडी कशी काढली.
हा आई, ती जळानं काढा बर का.
आता ती मालकाला सांगा नको म्हणली तर आणून टाकायला, आता ते माणूस घेऊन टाकले.
हा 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 आणून टाकायचं. चुकीचं आहे ते, लहान बाळं पिळायत. आज विषारी साप आला.
दादा, ठेवून चालत नाही ती. पाहिजे असलं असं सुट्ट बारीक करून आणून ठेवा कुठं पण.
ते तुम्ही कुठं सोडता आता?
टाकाचा दंडभाव नक्षत्रात कोणताही मानवी वस्तीत आलेला साप त्याला न इजा पोचवता सर्पमित्राचं काम आहे की त्याला सुरक्षित नेऊन मॅडम सोडणे.
रामकृष्ण हरी. हे बघ, सापडलं हे महत्वाचं. ते चाललं होतं तिकडं, त्याला मी
हा, अजिबात नाही.
जाऊन
त्या मामाने तिथं त्याला ते बरोबर बसायला केलंय. ते मला आठवलं की मागच्या टायमाला तेच मी हलवून मीच रचलंय ते.
त्यावेळेला पण गेला बघा, तो असाच होता.
दाबण द्या कोरपडायला.
दाबून द्या, दाबून त्या याला बरणीला होल
दाबून बसते.
नाग आहे हा आणि छोटासा म्हणजे बारीक असं झालेलं आहे, मोठा आहे नाग पण बारीक झालेलं आहे.
मार.
त्याला काय तर खायला म्हणजे भेटलं नाही. इथं पण त्यानं काही खाल्लं नाही, फक्त त्यांनी अडखळ केलेली आहे तिथं.
लय जोरात पळलं ते.
काय तर खाण्याच्या नादात तो आलेला आहे आणि तिथं अडचण केलेली आहे, त्याच्यामुळे तिथंच बसून राहिलेला आहे. आणि अशी अडखळ करणं घराच्या आसपास किंवा इथं पूर्ण चारी बाजूने गेट आहे, पण ती मेन ह्यालाच त्यांनी अडखळ करून ठेवलेली आहे साप बसायला.
साप बसायसाठी आजोबांनी ठेवलं होतं.
हा, त्याच्या आधी पण साप पकडला इथं आणि हा पण एवढा विषारी नाग पकडलाय. अशी कोणी पण अडचण नका करू, म्हणजे स्वच्छ ठेवा जेणेकरून दिसेल आपल्याला स्पष्ट घराच्या बाहेर आल्यानंतर. कोणी अडचण नका करू. आणि हा विषारी नाग आहे, लांडगेवाडी येते हे, यांचं मनापासून अभिनंदन.
किसन राऊत.
काय किसन
किसन राऊत.
किसन राऊत यांच्या घरामध्ये हा नाग पकडलेला आहे. त्यांचं अभिनंदन की त्यांनी हा साप वाचवला. आणि असा कोणता जरी नाग किंवा कशामध्ये अडकला वगैरे साप आला तरी जवळच्या सर्पमित्राला बोलवा, कोणी पण नका मारू. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा.
सर्वांचं मित्रांनो शतश अभिनंदन. अशा अडखळ कोणीही करू नका. आजोबांना सांगून बऱ्याच वेळा ही अडखळ काढलेली नाही. संसारासाठी जळण वगैरे लागतं, पण ते उंची काहीतरी करून ठेवणं अयोग्य आहे. ह्या फरशा बघा, झाडाला ग्रीप झालेले आहे, ते झाड पण खराब होत आलं, पण अडखळ असे करू नका. सुंदर असं गेट आहे.